नमस्कार, सिंपल कुकिंगमधून तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला एक नवीन रेसिपी सांगणार आहे. ही बुंदेलखंडी रेसिपी आहे, म्हणजे MP मधली. तर ही रेसिपी आहे, याचं नाव आहे इंद्रहार, इंद्रहारची भाजी. आता हा इंद्रहार प्रकार काय आहे, ही भाजी कुठे मिळते? तर ही भाजी कुठे मिळत नाही, आपल्याला घरीच बनावी लागते. तर आता चला मग मी तुम्हाला दाखवते, किचनमध्ये जाऊया. तर ही इंद्रहारची भाजी करण्यासाठी मी 2 घंटे आधी या 5 डाळी भिजत घातल्या होत्या. ही चण्याची डाळ, ही मुगाची डाळ, ही उडदाची डाळ, ही मसुरीची डाळ आणि ही तुरीची डाळ. या 5 डाळी मी 2 तास आधी मी भिजत घातल्या होत्या. आणि आता काय केलं, ते भिजल्यानंतर त्यामध्ये पाणी न घालता या दळून घेतल्या आणि त्याला चांगलं फेटलं. म्हणजे जवळपास मी 5 ते 6 मिनिट ही डाळ फेटली आणि मग तुम्हाला दाखवली की आपल्या रेसिपीचा वेळ जास्त जाऊ नये. फेटणं तुम्हाला माहिती आहे आणि हे हाताने फेटायचं एवढं लक्षात ठेवा. हाताने फेटल्यानंतर ती डाळ हाताला हलकी लागते आणि डाळीचा रंग बदलतो, पांढरटसर होतो. जसं आपण वड्यासाठी डाळ फेटतो ना, तेव्हा ती कशी पांढरी होते, तसं ते पांढरटसर होतं. आता ह्या डाळीमध्ये आपण आपल्या या थोड्या गोष्टी घालूया. ही डाळ दळताना मी यामध्ये लसूण घातला होता. थोडासा लसूण मी सोलला आणि हा लसूण यातल्या फक्त 3 ते 4 कळ्या घातल्या. आता असं आहे की ही जी रेसिपी आहे ही भगवान इंद्राला प्रसन्न करण्यासाठी ही भाजी तयार केली जात होती. मूळची ही रेसिपी राजस्थानची आहे. आधी आपण या डाळीमध्ये सगळं घालून घेऊ, मग गप्पा मारूया. तर मी या डाळीमध्ये थोडं लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा, कारण आपण या डाळीचा जो रस्सा करणार आहोत त्याच्यातही तिखट घालणार आहोत. थोडंसं आपण याच्यामध्ये हळद घालूया, अगदी चिमूटभर हिंग. आणि आता सगळं आपण घातलं, आता याच्यामध्ये आपण घालूया मीठ. तर हे मीठ मी घातलं, यात बाकी काहीही घालायचं नाही, हे असंच असतं. आता हे सगळं घातलं आणि आता मी काय करणार आहे, तर मी या ताटलीला थोडं तेल लावलं. तेल पण हाताने व्यवस्थित असं पुसत पुसत लावून घ्यायचं आहे. तर हे तेल लावलं, ही डाळ अजिबात सैल नको. या ताटलीला मी तेल लावून घेतलं, काठाने पण लावून घेते थोडंसं.
तर ही ताटली मी ग्रीस करून घेतली. आता आपण ह्या डाळीत सगळं टाकलं आहे तेव्हा आपण ही डाळ पुन्हा एकदा अशी फेटण्याच्या स्वरूपात करून बरोबर मिक्स करून घेऊ. आता या डाळीत लसूण, लाल तिखट, हळद आणि थोडंसं हिंग एवढंच आहे बस. आता डाळीचा हा जो भाग आहे हा मी या ताटलीत टाकते आणि थोडंसं तुमच्यासमोरच थापून घेते. ही सारखी करावी लागेल तर ही आपण हातानेच थापून घेऊया. आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी काही खूप असं भिजवलं नाही आहे. मी ही डाळ एक एक चमचा सगळी डाळ घेतली, साधारणपणे आपला जरा बऱ्यापैकी चमचा असतो त्यांनी घेतली. हे थोडं जाडसर पाहिजे, थोडं जाड, एकदम पातळ नको. आता तुम्हाला आठवत असेल की मी ही रेसिपी सांगते तेव्हा तुम्हाला पाटोड्या आठवल्या असतील. पाटोड्या आपण अशाच करतो. तर आता बहुतेक सगळीकडे तेच पदार्थ होतात, नावं वेगवेगळी असतात. कढईत मी आधीच पाणी ठेवलं होतं, पाणी गरम करून घेतलं आणि स्टँड ठेवलं आहे त्याच्यात. त्याच्यात आता ही ताटली मी ठेवते. स्टँडवर ताटली ठेवून मी आता त्याच्यावर झाकण ठेवते. आता मला हे वाफवायला आपल्याला जवळपास 20 मिनटं लागतील आणि 5 मिनिट थंड करायला, कारण जसं आपलं इडलीचं असतं त्याच पद्धतीने हा कार्यक्रम होतो. आता हे बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला ही भाजी कशी करायची आहे ते पण सांगते. हे उकडलं की याचे चौकोनी पीसेस करून घ्यायचे, थोडेसे तेलामध्ये कुरकुरीत करून घ्यायचे आणि मग आपण आता हा रस्सा करतोय भाजीचा. आपण त्या तुकड्यांमध्ये लसूण आधीच टाकला होता, त्यामुळे 1 टमॅटो, 1 हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल तिखट आणि जिरं एवढंच सामान मी यात टाकलं आहे. आणि आता मी हे मिक्सरवर बारीक दळून घेणार आहे. का? कारण मग आपण याचीच ग्रेव्ही करणार आहोत आणि या ग्रेव्हीमध्ये मग आपण हे तुकडे सोडणार आहोत. आपली झाली इंद्रहारची भाजी. ही इंद्रहारची भाजी का केली जात होती तर ही मूळ रेसिपी आहे राजस्थानची. राजस्थानमध्ये त्या काळात पाणी पडत नव्हतं, तेव्हा पावसासाठी इंद्राची प्रार्थना केली जात असे आणि इंद्राला हे जेवण दिलं जात असे भाजीचं. आता त्या काळात जे अवेलेबल होतं ते, कांदा मला या भाजीत आढळला नाही म्हणून मी टाकला नाही. लसूण मात्र त्याच्यामध्ये ओरिजिनल याच्यात आहे, तर मी लसूण मी या रश्श्यात नाही टाकला, पण या वड्यांमध्ये मी लसूण टाकला आहे. त्याच्यानंतर ती जी रेसिपी होती ती मूळ रेसिपी थोडी वेगळी होती, ती गुजरातमध्ये आली. गुजरातमध्ये मग तुरीची डाळ, चण्याची डाळ वापरल्या गेली गुजरातमध्ये, सॉरी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ गुजरातमध्ये वापरल्या गेली. आणि त्याच्यानंतर ती रेसिपी बुंदेलखंडात आली, म्हणजे MP. तर ते सोलंकी घराणं जे होतं त्यांनी ती रेसिपी बुंदेलखंडला आणली आणि त्यामध्ये मग त्यांनी मसूर डाळ, तूर डाळ, उडद डाळ या डाळी वाढवल्या. त्यामुळे ही 5 डाळींची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर आता हे जे आहे हे मी दळून आणते आणि मग आपण ही कढई या गॅसवर ट्रान्सफर करून आपण ही ग्रेव्ही तयार करून घेऊ. आधी मी दळून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. मिक्सरमधून मी हे दळून आणलं आहे आणि हे बघा, हे असं लाल दिसतंय, अगदी छान असं लाल चुटूक झालेलं आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं लाल झालेलं आहे. कारण काय, आपण जेव्हा हे बनवलं तेव्हा आपण हा लाल रंगाचा टोमॅटो घेतला होता, तिखटपणासाठी हिरवी मिरची आणि आपण काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, जिरं घेतलं आणि कोथिंबीर. याच्यावर आपण कुठलंही मटेरियल यात वापरलेलं नाही आणि वापरायचं पण नाही, नाहीतर ती भाजी खूप उग्र होते. बरोबर आहे. मग आपल्याला चविष्ट भाजी पण जास्त त्रास न घेता करून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये तेल टाकते. तेल टाकून जरा मी गॅस बंद केला आहे, कारण ते माझा हा वोक आहे, ही ॲक्च्युली कढई नाही आहे, त्याचं बूड पातळ आहे, त्याच्यामुळे आता मी हे थोडंसं याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी आता ही फुटेल. तेल गरम झालेलं आहे, कढई गरम झालेली आहे, त्यामुळे मोहरी फुटेल. तुम्हाला फक्त मला दाखवायचं आहे आणि माझ्याकडे पसरट तोंडाची कढई हीच आहे, बाकीची कढई अशी छोटी आहे, त्यात तुम्हाला काहीच दिसलं नसतं, त्यामुळे मला ही कढई ठेवावी लागली. तर आता मुख्य म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये मी मीठ कुठेही टाकलेलं नाही आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. मीठ नाही टाकलं आहे मी. बघू आपण मीठ केव्हा टाकायचं ते मी सांगते तुम्हाला. पहिले तर आधी आपल्याला कढईमध्ये हे घालून हे छान सातळून घ्यायचं आहे. आता मोहरी फुटली आहे, गॅस कमी केला, थोडासा हिंग टाकला आहे, थोडंसं फक्त हळद टाकली आणि आता हा जो मसाला आहे हा मसाला मी यामध्ये टाकते. मसाला याच्यामध्ये टाकून हा फिरवून घ्यायचा चांगला. हा मसाला आता तेलात विरघळतोय. थोड्या वेळाने मसाला मध्ये खाली येईल आणि आजूबाजूला नुसतं तेलच तेल दिसेल, ते तेल वर येतं. तर हा मसाला सातळेस्तवर तरी आपल्याला वाट पाहावी लागेल थोडी. मसाल्याचा कच्चेपणा पूर्णच गेला पाहिजे. आता हा मसाला जवळपास आपला होत आलेला आहे, त्याचा चांगलाच वास येतोय. यामध्ये आपण आता थोडंसं मीठ आपण रश्श्याच्या हिशोबाने टाकणार आहोत, बरोबर आहे. मी मीठ टाकलं याच्यामध्ये. आता तो आपण त्याच्यात टोमॅटो टाकला होता, हा टोमॅटो आणखीन यामुळे छान अजून मँगल होऊन जातो, अजून छान मिसळून जातो. तर ॲक्च्युली आपल्याकडे देवाच्या प्रसादात कांदा लसूण आपण घालत नाही, पण महाराष्ट्रात देखील जिथे गणपती होतात तर गणपतीकडे वांग्याची भाजी करतात आणि त्यामध्ये लसूण टाकला जातो. इतर जातीचे लोक ते करतात, काही जातींमध्ये मग लसूण टाकतात, काही जातीत नाही टाकत, आपण टाकतच नाही म्हणा. तर आता बघा हा माझा मसाला बुडाला बसला आणि हे तेल वर आलं, तेलाचा रंग बदलला, लाल भडक झालं तेल. याचा अर्थ असा आहे बघा, यालाच रोगन जोश म्हणतात. ह्या तेलाला, लाल झालेल्या तेलाला रोगन जोश हा शब्द आहे. तर आता आपण असं हलवून घेतोय आणि आता या रश्श्यामध्ये मग त्या वड्या कोणी कोणी त्या पॅनवर भाजून घेतो लाल लाल होईस्तोवर आणि कोणी तळून घेतो. मी थोड्याशा तळून घेणार आहे. त्या तळलेल्या वड्या तुम्ही एका प्लेटमध्ये सजवून नाश्ता म्हणून पण ही कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची चटणी आणि टोमॅटोची चटणी याच्यासोबत तो नाश्ता तुम्ही देऊ शकता. ॲक्च्युली काय हे भजेच आहेत, आपली पाटोडी पण भज्याचाच प्रकार आहे, फक्त आपण ते तळत नाही, आपण उकडवून घेतो. तर आता मी याच्यामध्ये थोडं पाणी घालते. यामध्ये मी घट्ट होण्यासाठी काहीही टाकलेलं नाही, कारण आपण जेव्हा हे जवळपास मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आम्ही हे बघते इकडे या वड्यांचं काय झालं, व्हायच्या आहेत अजून, झाल्या की तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये सुरी घालून पाहिली आणि सुरीला जर काहीच लागलं नाही तर आपल्या वड्या झाल्या. मी बघते सुरी घालून, झालाय आपलं तसं, वड्या झालेल्या आहेत त्या. तर आता आपला हा रस्सा पण झाला आणि वड्या पण होत आलेल्या आहेत. आता फक्त वड्या तळून आपल्याला या रश्श्यात घालायच्या आहे, पण रस्सा आपण चांगला उकळून घेऊया आणि रश्श्याला आंबट चव येते का ते पाहू. रश्श्याला आंबट चव नाही आहे तर याच्यामध्ये मी चिंचेची थोडी चटणी टाकणार आहे, कारण थोडंसं आंबट ते लोकं घालतात. तर आपली ही चिंचेची चटणी आहे ती मी यामध्ये टाकते. तुमच्यासमोरच ही अगदी जेमतेम एक सपाट चमचा चटणी मी यामध्ये घातली आणि आपला रस्सा छान आता उकळून देते. या वड्या अगदी सहज निघतात, कुठेही चिटकत नाही, काही नाही, काही काहीही त्याला होत नाही. तर त्या वड्या झाल्या की काढून तुम्हाला दाखवते, मग पुढची प्रोसेस पाहूया. आपल्या या वड्या आता थंड झालेल्या आहेत आणि मी कापलं चाकूनी, आता तुम्हाला मी काढून दाखवते तुमच्यासमोर. हे बघा, अगदी सहज या निघतात, आपली वडी कुठेही तुटत नाही, भर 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 या अशा निघतात.
आपण जेव्हा पाटोडीची भाजी करतो तेव्हा आपल्याला भीती वाटते की ती तुटेल किंवा विरघळेल. या वडीला विरघळण्याची काही भीती नाही आहे, कारण आपण आता ऑलरेडी तिला उकडवलेलं आहे. आणि उकडवल्यानंतर त्यांची जी पद्धत आहे की ते तळून घेतात, मी तळून घेते. तुम्हाला जर अशी पाटोड्याची भाजी करायची असेल तर तळू नका, हे सरळ रश्श्यात टाका, साधी टीप आहे. आणि डाळीमधलं पाणी काढून टाकायचं. बघू शकाल तुम्ही ढोकळ्यासारखं छान असं हे आतून इथे बघा अशी त्याला जाळी पडली आहे. मी खूप मोठं असं जाड केलं नाही, पण हे बघा जवळून अगदी हे दिसली जाळी, या जाळीमध्ये रस्सा शिरतो आणि छान होतं. आता मी या वड्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे तुकडे आता मी तळले, असे सोनेरी रंगावर हे तुकडे तळून घेतले. या तुकड्याचा असा कुरकुरीत आवाज येतो खाल्ल्यावर, तो मी तुम्हाला दाखवला. आता हे बघा, हा रस्सा आपला उकळलेला आहे. या रश्श्यामध्ये मी आता हे तुकडे सोडणार आहे. म्हणजे ही पाटोडीची भाजीची आठवण आली की नाही तुम्हाला? पाटोडीच्या भाजीची ही मावस बहीण आहे, बाकी काही नाही. थोडे तुकडे आपण बाजूला सजवायला ठेवूया. आता हे याच्यात विरघळायची काही भानगडच नाही आहे, फक्त हे थोडे उकळून घ्यायचे, कारण मग यांनी हा रस्सा प्यायला हवा आहे, दुसरं काही नाही. आता आपण आपल्या सजायची तयारी करूया, आपल्या डिशची सजवायची तयारी करूया. हा बोल मी काढला इथे आणि ही भाजी शिजली की तुम्हाला मग काढून दाखवते. आपली भाजी आता शिजून तयार आहे. आता तुम्हाला सुरीने हा तुकडा मी कापून दाखवते. हा बघा, पनीरसारखी ही भाजी लागते, ही कुचकरल्या जाते. तर आता मी बोलमध्ये ही काढते भाजी.
एक मोठी प्लेट आणते. बघा ही आपली भाजी. आपण हे जे तुकडे तळले होते हे कडक तुकडे आपण इथे ठेवूया. कोणाला तोंडी लावायला हवे असतील तर याचा नाश्ता खूप छान होतो. हे बघा, आणि आता या भाजीला सजवण्यासाठी आपण कोथिंबीर यावर टाकूया. बघा लाल भडक रस्सा, त्यावरती हिरवी कोथिंबीर. बघा ही भाजी किती छान दिसते आहे आणि खायला अतिशय स्वादिष्ट. तुम्ही पनीरची भाजी खाता तशीच ही लागते. धन्यवाद, तुम्ही माझी इंद्रहार ही भाजी आज पाहिली, बुंदेलखंडी भाजी पण पाहिली. हे अशी छान पनीरसारखी लागते, खूप सुंदर लागते भाजी, कारण याच्यात खूप मसाले नाही आहेत, तोंडात मसाले येत नाही. आणि आपण हे तुकडे तळून मग आपण त्या भाजीत टाकले, त्यामुळे त्याला असं पनीरचं फिलिंग येतं त्या तुकड्यांना. आणि खूप तिखट नाही आणि खूप हे पण नाही, थोडीशी आंबट थोडीशी गोड. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.